आज आपण बघणार आहोत देवीची ओटी कशी भरायची. खण नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार आहे. हा उपचार शास्त्र समजून अन भावपूर्ण केला तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकाला होतो. पुढील ज्ञान माहिती वाचून देवीची ओटी योग्यरित्या भरून पूजकांनी देवीची कृपा संपादन करावी. देवीची ओटी भरताना देवीची ओटी भरण्याचे महत्त्व. देवीची ओटी भरताना देवीची ओटी भरण्याचे महत्त्व काय? देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून खण आणि साडी अर्पण करणे म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यात आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्या आधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेला असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे इत्यादी. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. उदाहरणार्थ, देवीला अर्पण केलेले साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ओटी भरताना हाताची ओंजळ छातीसमोर ठेवून उभे राहावे. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातील प्रक्रिया आणि त्यामुळे होणारे लाभ. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते.
वस्त्रातून पृथ्वीतत्त्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्यांच्या देहाभोवती त्या लहरींचे संरक्षण कवच निर्माण होण्यास सहाय्य होते. तसेच साडी आणि खण यामध्ये आलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरीमुळे आपल्या प्राणदेह आणि प्राणमयकोश यांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्यास मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्यांच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्यास शरीरातील अनाहतचक्र कार्यरत होऊन पूजा करण्याचा देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीत प्राधान्याने केला जातो. विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने काय लाभ होतो? त्या त्या देवीला तिचे तत्व जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करून घेणाऱ्या रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने त्या त्या देवीचे तत्व जीवासाठी अल्प कालावधीत कार्यरत होते. पुढील सारणीत काही देवींची नावे आणि त्या देवींचे तत्व जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करणारे रंग, त्या त्या देवीच्या तत्वांशी संबंधित रंग दिले आहेत. 50%पेक्षा जास्त आध्यात्मिक पातळीच्या किंवा भाव असलेल्या साधकाने विशिष्ट उद्देशासाठी देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण करण्याचे तेवढे आवश्यकता नसते. कारण जीवाच्या भावावर किंवा प्रार्थनेवर अल्प अधिक प्रमाणात देवीच्या तारक किंवा मारक या रूपाने जीवाकरता कार्य करणे अवलंबून असते. देवीचे तत्व, तत्वाशी संबंधित रंग, रंगाचे प्रमाण आणि टक्के. श्री दुर्गादेवी तांबडा लाल, श्री लक्ष्मी तांबडा केशरी 60+40, श्री लक्ष्मी तांबडा प्लस पिवळा 40+60, श्री सरस्वती पांढरा, श्री महासरस्वती पांढरा प्लस तांबडा 60+40, श्री काली जांभळा श्री महाकाली जांभळा प्लस तांबडा म्हणजेच 80 + 20. देवीला सहकारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे अधिक योग्य का ठरते? देवीला नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करण्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने नऊ रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक असणे. देवतेप्रती भाव असणाऱ्या आणि गुरुकृपायोगाप्रमाणे समष्ट साधना करणाऱ्या पूजकाने त्यांच्या भावानुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी अर्पण केली तरी चालू शकते. कारण त्यांच्या भावामुळे अपेक्षित फळाचा लाभ त्याला होतोच. मात्र प्राथमिक टप्प्याच्या साधकांची किंवा कर्मकांडाप्रमाणे साधना करण्याची प्रत्येक गोष्ट नियमानुसार होणे महत्त्वाचे असल्याने त्यांनी देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे योग्य आहे. नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने नऊ रूपाच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील नऊ वार हे देवीच्या कार्य करणारी नऊ रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला जिच्यात देवीतत्वाची म्हणजेच शक्तीची सर्व रूपे सामावलेली आहेत, त्या श्री दुर्गादेवीला तिच्या नऊ रूपासह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. 9 हा आकडा श्री दुर्गादेवीचे कार्य करणाऱ्या प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतो. देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोण का असतो? त्रिकोण आकार हा ब्रह्मा, विष्णू म्हणजे यापेक्षा ब्रह्मांच्या इच्छाशक्तीशी निगडित आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोण आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. तर अशा पद्धतीने देवीची ओटी भरायची आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.